बाबा. थांबता थांबत नाही अश्रू ओघळतातच, थांबता थांबत नाही अश्रू ओघळतातच. कितीही आवर घातला तरी, कितीही आवर घातला तरी आठवणी थांबत नाही, आठवणी थांबत नाही. आठवण ही कधीच आठवणीने आठवत नाही, तर ती आपोआपच डोळ्यासमोर उभी राहत असते. आता तुम्हाला भेटू नाही शकत, आता तुम्हाला भेटू नाही शकत, ना मी बोलू शकत, ना मी बोलू शकत. का गेला तो बाबा, का गेलात ओ बाबा, हा प्रश्न नाही विचारू शकत, हा प्रश्न नाही विचारू शकत. कधी कधी ना बाबा मन खूप सुन्न होतं, कधी कधी ना बाबा मन खूप सुन्न होतं. आभाळ जणू दाटून येतं, आभाळ जणू दाटून येतं. पण मग परत तुमचीच साद ऐकू येते, पण मग परत तुमचीच साद ऐकू येते. लहानासं ज्यांनी मोठं केलं, लहानासं ज्यांनी मोठं केलं, आम्हाला शिकवलं, आमच्या भल्यासाठी, आमच्या भल्यासाठी त्यांनी स्वतः आयुष्य झिजवलं. ते बाबा जग सोडून गेले, तेच बाबा जग सोडून गेलेत. आत्ता मी कोणाशी बोलू, आता मी कोणाशी बोलू, अंतरीचे बोल माझ्या, अंतरीचे बोल माझ्या. एक तुम्हीच होतात बाबा, एक तुम्हीच होतात बाबा. आता कोणाला मी सांगू, आता कोणाला मी सांगू बाबा, आता कोणाशी मी बोलू बाबा, आता कोणाशी हो मी बोलू.